गोव्यातील पणजी इथं सुरू असलेल्या फिडे बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत भारतीय ग्रँडमास्टर कार्तिक वेंकटरामणनं चौथ्या फेरीत प्रवेश केला आहे. रोमानियाच्या ग्रँडमास्टर बोगदान डॅनियल डियाक याचा टायब्रेक सामन्यात पराभव करत त्यानं पुढची फेरी गाठली. या विजयासह कार्तिक वेंकटरामण चौथ्या फेरीत पोहोचणाऱ्या पाच भारतीय खेळाडूंपैकी एक ठरला आहे. त्याच्यासोबत अर्जुन एरिगैसी, आर प्रज्ञानानंद, पी हरिकृष्णा आणि व्ही प्रणव यांनीही चौथ्या फेरीत स्थान निश्चित केलं आहे. दरम्यान ग्रँडमास्टर विदित गुजराती आणि एस एल नारायणन यांना त्यांच्या टायब्रेक सामन्यात पराभव पत्करावा लागला. एकूण दोनशे सहा भारतीय खेळाडू या स्पर्धेत उतरले होते. मात्र आता केवळ पाच खेळाडू अजूनही विजेतेपदाच्या शर्यतीत कायम आहेत. विश्वचषकात पहिल्या तीन स्थानांवर राहणाऱ्या खेळाडूंना प्रतिष्ठेच्या कॅन्डिडेट स्पर्धेसाठी पात्रता मिळणार आहे. इजिप्तच्या.